100लाच का? 100ला इथे 10 मिळतील बागडे छोटे साईजमध्ये. हे पण 100लाच का?
चांगलं पूर्ण 100 100ला.
हे पण बागडच आहेत ना?
बागड घे.
ही सुरमई का?
सुरमई 150ला तीन.
डुप्लिकेट सुरमई.
150ला तीन.
150 रुपयाला तीन.
100ला दे.
कुपा कसा आहे?
200.
200 रुपयाला. इथे कुप्पा मासा 200 रुपयाला पूर्ण मिळेल, मोठे साईजमध्ये आहे. काला मासा कसं गेला?
100ला 6 आहे.
100 रुपयाला सहा का? वरती लावून देणार का? सात सात तुम्हाला 100 रुपयाला मिळतील. सुरमई कशी दिली?
700.
700 रुपयाला. करली कशी दिली?
250, 200.
200 रुपयाला. ते करली मासा कापता येत असेल. इथे पिवली वाव आहे, 100 रुपयाला एक बोटी मिळेल. आणि हा पाकट आहे का?
पाकड आहे, बोला.
बॉलर त्याची पण 100ला का? 1000 रुपये किलो का अख्खा का? इथे पोपट मासा आहे, पूर्ण 1000 रुपयाला मिळेल. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जाणार आहे ओल्ड पनवेलच्या फिश मार्केटमध्ये. या फिश मार्केटमध्ये भरपूर अशी स्वस्त मच्छी असते. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे, मच्छी कशी घ्यायची, कुठली मच्छी कुठल्या मच्छीमध्ये तुम्हाला फसवतात, हे सर्व माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा आणि तुम्ही अगोदर जर सबस्क्राईब केले असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. चला तर आपण जाऊया फिश मार्केटमध्ये. बोऱ्या कशा दिल्या?
त्या 450ला, 500 बोलतो.
450ला. किती आहेत?
पाचच असतात, भरलेले असतात.
पाच का? 450 रुपयाला पाच मिळते.
हा बघा. त्या पण मोठ्याच आहेत.
कमी नाही का काय करणार शेवट?
50 कमी द्या.
400 रुपयाला देणार. 400 रुपयाला इथे पाच चिंबोऱ्या मिळतील तुम्हाला. गावठी चिंबोऱ्या आहेत त्या गोड्या पाण्याच्या. चिंबोऱ्या कशा दिल्या ताई?
500चा नाही वाटा, 400ला एक.
इथे 500 रुपयाला वाटा आहे, तुम्हाला 400 रुपयाला मिळेल. एका वाट्याने किती आहेत? आठ आहेत का? याच्यामध्ये आठ आहे. या पण तेवढ्यालाच का? 400लाच?
350 देईल ते आपल्याला बारीक.
या छोट्या साईजच्या आहे, 350 रुपयाला मिळतील. मांदेल्यांचा वाटा कसा आहे?
50.
50ला एक का?
100ला दोन.
100 रुपयाला दोन. आणि बोंबील?
50.
बोंबील 50. आणि कोलबी कशी देणार?
50ला.
कोलबीचा 50 रुपयाला वाटा आहे. बागड्याचा वाटा कसा आहे?
50.
50ला का? इथे 50 रुपयाला सहा बागड्या मिळतील. आणि कुप्पा कसा दिला?
कुप्पा 120 आहे.
कुप्पा 120 रुपयाला आहे, 100 रुपयाला मिळेल. आणि हा कुठला मासा आहे?
हे मुशी आहे.
मुशी का? तो कसा दिला?
ती 500ला आहे.
500 रुपयाला मुशी मासा आहे.
कितीला आहे सुरमई?
300ला आहे, 250ला.
इथे सुरमई आहे 300 रुपयाला आहे, तुम्हाला 250 रुपयाला मिळेल. ती पण सुरमईच आहे का?
नाही, तार मासा.
तार मासा का?
कुप्पा आहे.
कुप्याची कशी?
100ला.
100लाच एक तुकडे. आणि बागड्यांचा वाटा कसा?
100.
100 रुपयाला 5 बागडं. आणि हा कुपा?
कुप्पा 200, 150ला देतो.
150 रुपयाला पूर्ण का? ते 150 रुपयाला बघू शकतो मी, मोठी साईजमध्ये.
150ला दे.
तो कुठला मासा आहे?
चांद मासा आहे.
चांद मासा 150 रुपयाला चांद मासा मिळेल तुम्हाला. आणि कुप्याची पण साईज बघू शकता तुम्ही, एकदम मोठी साईज आहे. 150ला देणार ना? बोंबीलचा वाटा कसा?
50ला.
50 रुपयाला. आणि तो?
50.
तो पण 50लाच. मांदेलांचा कसा?
मांदेली पण 50.
आणि कोलबी?
3 वाटे 100.
कोलबीचा 3 वाटे 100 रुपयाला. पापलेट कसं येईल मावशी?
पापलेट 400.
400 रुपयाला 6. कमी नाही का काय करणार?
300ला दिले गे.
300 रुपयाला 6 पापलेट मिळतील. आणि हा कुठला मासा आहे? सुरमई का? सुरमई नाही, डुप्लिकेट सुरमई. कितीला जाणार आहे?
जोडी 100.
100ला जोडी का? मच्छी स्वस्त आहे का आज?
कोलबी घे 100.
100ला वाटा का? हा पण 100लाच का? बोंबलांचा?
100.
आणि हा?
दोन वाटा घे 100.
हा 100ला लावले का? 2 लावून 100 रुपयाला. व्हिडिओ करतो आम्ही. बागडा कसं दिलं? 100ला 4 का? आणि कुप्पा? 200 रुपयाला 3. एकरू कसं दिलं ताई?
150.
100ला 3. इथे एकरू मासा आहे, 100 रुपयाला 3 मिळतील. आणि हलव्याचे कसं?
देऊ ना बोंबील. 100ला देईल, 200चा माल आहे.
100 रुपयाला 4 मिळतील हलवा मासा.
एक दोन टाकू तुला बाय. येतो मला.
पापलेटचा वाटा कसा आहे?
200ला.
200ला इथे 7 पापलेट आहेत. कमी करणार का काय?
150ला देणार.
150 रुपयाला. आणि हलवा?
हलवा 300ला, 200ला देणार.
मच्छी स्वस्त आहे का आज?
स्वस्त.
हा कुठला मासा आहे?
चोर बोंबील.
त्यांचा वाटा कसा?
100.
100ला 5.
100ला 5 घे.
आणि बागड्यांचा कसा?
100.
100लाच का? 100ला इथे 10 मिळतील बागडे छोटे साईजमध्ये. हे पण 100लाच का?
चालेल, पूर्ण 100 100ला.
हे पण बागडच आहेत ना?
मागं घे.
ही सुरमई का?
सुरमई 150ला तीन.
डुप्लिकेट सुरमई.
सुरमई 150ला तीन.
150 रुपयाला 3.
100ला दे.
कुप्पा कसा दिला आहे?
200.
200 रुपयाला. इथे कुप्पा मासा 200 रुपयाला पूर्ण मिळेल. मोठे साईजमध्ये आहे. काला मासा कसं दिला?
100ला 6 आहे.
100 रुपयाला 6 का? वरती लावून देणार का?
एक लावून
7 7 तुम्हाला 100 रुपयाला मिळतील. कापून पण देतात. वाव कशी दिली?
आणि ती घे मग कापलेली
कापलेली कशी?
सगळं 200च आहे, 150 डोकाला.
150ला. आम्ही व्हिडिओ काढतो, व्हिडिओ काढतो. हा, ती कशी आहे मोठी?
100.
100ला का? टोल कशी दिली? हा, 1200 रुपये. 1200 रुपये किलो का? पूर्ण 1200 रुपयाला देणार. मोठे साईजमध्ये टोल आहे, पूर्ण 1200 रुपयाला मिळेल.
व्हिडिओ काढते का?
व्हिडिओ. ती तुकडी कसली? पाकट का? पाकटची तुकडी 120 रुपयाला मिळेल. कुप्पा कसा दिला?
250 200.
अख्खा का? 250 ते 200 रुपयाला एक साईज मिळेल. हा कुठला मासा आहे?
राणी मयुरी राणी
मयुरी राणी का? sarikaghogare. तो कसा दिला?
600ला एक.
600 रुपयाला एक. आणि राणी मासा
राणी 100.
100ला का? चिंबोऱ्यांचा वाटा कसा आहे?
400ला 500चा वाटा.
500चा वाटा 400ला देणार. इथे 6 चिंबोऱ्या आहेत.
जेवायला गेला तुझा
आणि या छोट्या चिंबोऱ्या यांचा वाटा कसा?
येणार आहे.
ताई, यांचा वाटा कसा?
दोन्ही 100ला वाटा.
हा 100ला का? इथे छोट्या साईजमध्ये चिंबोऱ्या आहेत, 100ला. हा पण 100लाच.
हा 200 रुपये.
थोडी साईज मोठी आहे, 200 रुपयाला चिंबोऱ्या आहे. किती आहेत यात? 7 चिंबोऱ्या आहेत, 150ला जाणार. सुरमई कशी दिली?
700ला.
700 रुपयाला. आणि ही
900ला 800 रुपये.
800ला का? कमी करणार का काय?
द्या चुरा. बोल कमी होणार किती बोलते? बरं आहे ना हो.
करली कशी दिली ती?
700 द्या.
करली कशी दिली?
250 200.
200 रुपयाला. ते करली मासा कापता येत असेल.
हा ना 400 मिनट अभी 500 देगा विलास.
बोंबील कसं आहे? 100ला.
ही तुकडी कसली आहे मावशी? 100ला. कुठला मासा आहे? बिना काट्याची सुरमई का? आणि ही?
तेच आहे, तार मासा आपला.
तार मासा का? 100ला बोटी का? आणि वावीची?
100.
इथे पिवली वाव आहे, 100 रुपयाला एक बोटी मिळेल. आणि हा पाकट आहे का?
पाकड आहे, बोला.
बॉलर, त्याची पण 100ला का?
100.
व्हिडिओ. पोपट मासा कसा आहे? पोपट मासा?
1000 रुपये.
1000 रुपये किलो का? अख्खा का? इथे पोपट मासा आहे, पूर्ण 1000 रुपयाला मिळेल. किती किलोचा असेल तो अंदाजी?
चायना किती किलो झालं पोपट?
5 किलोचा का? हा कटिंग करता हा तार मासा का?
तार मासा.
त्याची तुकडी कशी दिली?
100.
100ला का? ही एवढी का?
अर्धा किलोची.
अर्धा किलोची 100ला. आणि हा बोलार आहे ना?
बोला, पण 100.
बागडं कसं दिलं?
100.
इथे बागडं आहेत 100 रुपयाला तीन, मोठी साईज आहे. आणि हा कुप्पा कसा दिला? 800 रुपयाला पूर्ण का? हा कुठला मासा आहे?
टोल मासा आहे.
टोल मासा. तो कसा किलो देता? 700 रुपये किलो.
बांगडा देऊ ना.
अंबारा कसा दिला?
एक डालकी दे का ऊपर पाच दे देवा भी ईमानदार से.
तो पण तार मासाच आहे का?
100ला.
बारीक तुकड्या करा. डबल पिशवी. आम्ही वारदोली नेरा पनवेलमधलीच आहे आम्ही.
कधीपासून?
2 वर्ष झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा मला या व्हिडिओमध्ये विचारा कमेंटमध्ये, मी नक्की याचं उत्तर देईल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.